शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात मी धनश्री पुन्हा एकदा सगळ्या रसिक वाचकांचं आणि रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रेष्ठ नाटककार, पटकथाकार विजय तेंडुलकर यांच्या साहित्याचे काही भाग आपण किंवा त्या अभिवाचनाचे काही भाग आपण बघितलेले आहेतच. त्यांनी एका लेखिकेबद्दल असं म्हटलं की ती लेखिका जिचं वागणं, बोलणं, लिहिणं आणि असणं हे एकमेकांना पूरक असंच असतं. ती वाचताना, तिचं साहित्य वाचताना कधीही दडपण येत नाही. आपण सहजपणे त्यात गुंग होऊन जातो, दंग होऊन जातो खरोखरच. आणि अशी ती लेखिका म्हणजे सानिया. सानियांच्या बाबतीत विजय तेंडुलकरांचे हे उद्गार होते. आणि खरोखर सानियांच्या कथा वाचताना आपण त्या कथेचा एक भाग होतो, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. तेव्हा त्यांच्या कथांचे भाग याही भागात आपल्याला व्हायचं आहेच आणि त्यासाठी हा आनंद देण्यासाठी, अभिवाचन करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत दोन प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता दातार आणि सोनाली कुलकर्णी. नमस्कार.
नमस्कार.
आपल्या दोघींचं पुन्हा एकदा स्वागत आहे. <laughs> आज पुन्हा एकदा सानिया वाचायचंय आपल्याला आणि कादंबऱ्यांमधनं आपण समजून घेण्याचा प्रयत्न त्यांना केलेला आहेच. स्त्रीला केंद्रस्थानी ठेवून आपण जसं मागच्या भागामध्ये उल्लेख केला की अशा स्त्रीवर वेगवेगळ्या स्त्रीच्या भूमिका त्यांनी कथांमध्ये आणलेल्या आहेत, पण त्याचबरोबर त्यांनी काही वेगळ्या धाटणीचे विषय सुद्धा आणले. म्हणजे सानिया ह्या कुटुंबाबरोबर बरीच वर्ष देश विदेशात फिरत होत्या, त्याच्यामुळे बऱ्याच देशांचा संबंध आला, बऱ्याच लोकांशी संबंध आला आणि त्यातूनही काही लिखाण झालेलं आहे. आणि 2009 साली आलेलं एक ललित लेखन म्हणजे प्रवास. तर या प्रवासाचं वर्णन, पण हे फक्त एखाद्या देशाचं वर्णन नाही असं सानिया स्वतःच म्हणतात, तर लेखिकेच्या भावनांचं, तिच्या विचारांचं एक वर्णन आहे, तिच्या विचारांचा प्रवास त्याच्यामध्ये दिलेला आहे. तर तो प्रवास आपल्याला वाचायचा आहे. सुरुवात करूया सोनालीताईपासून.
चला. प्रवास. माझा जन्म सांगलीला झाला. वडील इंजिनियर, सरकारी नोकरीत.
बदलीच्या. माझ्या जन्माच्या काळात ते नाशिकला होते. म्हणजे आई बाळंतपणासाठी सांगलीला गेली आणि मी 1.25 महिन्याची असताना नाशिकला परतली. त्यानंतर मी कधीच सांगलीला गेले नाही. म्हणजे आयुष्याची सुरुवात ज्या गावी झाली त्या गावी पुन्हा न जाणं हे गमतीशीरच आहे. त्यानंतर वास्तव्य सतत बदलत राहणं असा एक प्रवास सुरू झाला. दर 2-4 वर्षांनी वडिलांची बदली होत असे आणि आम्ही एक गाव सोडून दुसऱ्या गावी जात असू. लहानपणीच याची चांगली सवय झाली. गाव बदलणं, घर बदलणं, शाळा वेगळी, शेजार वेगळा आणि मैत्रिणीही वेगळ्या. हे मला आठवतं तसं सहज आणि एकंदरीत आनंदातच घडत राहिलं. या प्रवासात आम्ही बऱ्याच गावातून राहिलो. या आम्हीत नंतर आई वडील मी यांच्यासोबत माझ्या बहिणींची भर पडली. वडिलांच्या बदलीची ऑर्डर आली की आम्ही एक प्रकारच्या उत्साहात तयारी करत होतो. आहे ते सगळं सोडून जायचं याची रुखरुख त्यात मिसळलेली असायची. पण जिथं जाऊ तिथं नवीन काय असेल याची उत्सुकता अधिक होती हे खरं. आमची राहणी मध्यमवर्गीय, फार साधी होती. एकंदरच संग्रह करण्याचा सोस आईवडिलांना नव्हता, त्यामुळे खूप सामान आमच्याकडे नव्हतं. जरुरीचं फर्निचर आणि तेवढीच जरुरीची भांडीकुंडी, कपडे. कुठल्याच विशिष्ट वस्तूंचा संग्रह नव्हता, पुस्तकांचाही नव्हता. 2-2.5 वर्ष उलटली की आम्ही वडिलांना आता कुठं बदली होणार, कुठं जाणार आपण असं उत्सुक आनंदानं विचारत होतो. नव्या शाळेत नव्या वर्गात प्रवेश करताना माझ्या मनात नव्याची अपार उत्कंठा होती. कोण मुली असतील, कशा बाई असतील, शाळेचा रस्ता कसा असेल, अशा तऱ्हेची. मी कायम पहिला नंबर येणारी, पुढच्या बाकावर बसणारी, शिक्षकांचं मनपूर्वक ऐकणारी, प्रश्नांची उत्तरं हात वर करून देणारी, शिस्त न मोडणारी, शांत अशी मुलगी. कुठंच कधी जुळवून घेण्यासाठी मला धडपड करावी लागली नाही. बहुतेक शिक्षकांना थोड्याच दिवसात माझ्याबद्दल प्रेम वाटायला लागे आणि माझ्यासारख्याच मैत्रिणी मला चटकन मिळून जात. जिचा आधी पहिला नंबर येत असे ती माझ्याकडे थोड्या संशयानं किंवा दुराव्यानं किंवा शिष्टपणानं पाहत असे. पण अनेकदा पहिल्या 6 महिन्यानंतर ती आणि मी मैत्रिणीच बनून गेल्याचं मला आठवतं. एखादा अपवाद वगळता बहुतेक शाळा मुलींच्याच होत्या. मैत्रिणी हा दुवा हळूहळू महत्त्वाचा बनत गेला. ज्या गावात जितका काळ राहायचं तिथल्या मैत्रिणी तितका काळ घट्ट, अनिवार्य. मैदानी खेळाची फारशी ओढ नव्हती. मैत्रिणींशी गप्पा आवडायच्या आणि फिरायला जाणं. आम्ही नव्या गावात गेलो की मिळालेलं घर बहुधा मध्यवर्ती भागापासून दूर, कारण तशा भागातच घरं भाड्यानं मिळण्याची शक्यता अधिक. त्यामुळे घराजवळ वर्गातल्या मैत्रिणी असण्याची शक्यताही कमी.
त्यांची बहुतेकांची घरं गावात. त्या एका गोष्टीचं कधीतरी वाईट वाटायचं. त्या गावातल्याच त्यांचं म्हणून एक जगणं, पण आपलं वेगळं, आपलं घर दूर, त्यामुळे शाळेत यायचा जायचा रस्ताही वेगळा. कधीतरी एखादी अर्ध्या पाऊण रस्त्यापर्यंत बरोबर, मग उरलेला रस्ता एकटीनं चालायचा. नाशिकच्या पहिल्या वास्तव्यात मी 2-3 वर्षाची होईपर्यंतचाच काळ होता. तरीही मला वाटतं की काहीतरी आठवण आहे माझ्या मनात. जुना आग्रा रोड, वर्टी कॉलनी अशा शब्दांमागोमाग ती येते. घराची आणि आपल्याच पावलं टाकण्याची ती आठवण म्हणून खरी नसेलही कदाचित. आईनं तू सारखी समोरच्या बाईंकडे जायचीस, त्यांना स्वतःला मूलबाळ नसल्यानं तुझा खूप लळा होता, त्या सारखं तुला बोलवत असं सांगितल्यामुळेही असेल. त्या तुलनेत पुण्याचा रस्ता मला खऱ्या अर्थानं आठवतो. आपटे रोडचं घर ते मॉडर्न हायस्कूल. दुसरी तिसरीचं वय होतं, पण एकटीने चालता येत होतं. ती वाट, झाडं, सरत्या सकाळची वेळ आणि मराठी भावगीत असं सगळं मिश्रण आहे. अमरावतीच्या शाळेच्या रस्त्याला बरोबर असणारी एखादी मैत्रीण आणि धाकटी बहीण आठवणीत आहे. त्याखेरीज महत्त्वाची कविता ती मनात असणारच होती, कागदावर लिहून काढली. आईवडिलांना दाखवली असणारच, पण मनात सुखद आठवण आहे ती शेजारी राहणाऱ्या काकांच्या कौतुक भरल्या चेहऱ्याची. माझ्या मैत्रिणीचे वडील ते. त्यांनी खांद्यावर थोपटून शाबासकी दिली तेव्हा आपण लिहिलं ते काहीतरी छान विशेष असणार असं वाटून गेलं. कवितांचं, गोष्टींचं माझ्या आतल्या दृष्टीनं, माझ्या डोक्यानं ते मी स्पष्ट पाहत राहिलेली असे. एकीकडे जणू ते कुणीतरी तयार करून चित्रामागून चित्र उलगडावीत तसं माझ्या डोळ्यासमोर, तर दुसरीकडे मीच जी ते रचते आहे. एकीकडे खोटं भासमय तयार केलेलं जग, दुसरीकडे हुबेहूब खऱ्यासारखंच आपल्याच विश्वातून प्रतिमेसारखं उमटणारं. वेगवेगळी माणसं, माझ्यासारखीच मुलगी, तिचे विचार, संवाद, अमुक अमुक झालं, असं तसं घडलं, मग ते हे, त्यानंतर असं, ती साखळीच्या साखळी न संपणारी सुरू झालेली. शाळा, मैत्रिणी, अभ्यास, अनेक वर्षांनी झालेली आणि जन्मापासूनच विलक्षण रीतीनं आतून बांधून घेतलेली अशी सगळ्यात धाकटी बहीण, आमचं साधंसं रोजचं आयुष्य, असं सगळं होतंच आजूबाजूला. पण मला माझा रस्ता जणू सापडत गेला.
माझ्या वेगळ्या मीच तयार केलेल्या विश्वाकडे घेऊन जाणारा. त्यावेळी तो रस्ता दिसला किंवा सापडला आणि मग तिथला तर प्रवासच प्रवास सुरू झाला. त्या 13-14च्या वयात काही कल्पना होती का आपण काय होणार आहोत, काय करणार आहोत, कुठं जाणार आहोत, काय सापडणार आहे आपल्याला, काय लिहिणार आहोत आणि काय नाही, या साऱ्यांचा विचार अर्थातच मनात आला नाही. एका सहजतेनं अनिवार्यपणेच प्रवास सुरू झालेला. हा रस्ता म्हटलं तर सोपा होता आणि त्याच वेळेला गुंतागुंतीचा, अवघडही होता. पण तो चालून पाहण्याखेरीज कुठला पर्याय होता असं वाटत नाही. त्यावेळेलाही वाटलं नाही, अजूनही वाटत नाही. तो चालल्याखेरीज काही वाट्याला येतच नाही आणि जे हवंसं वाटतं ते या वाटेवर मिळेल असा मनात दृढ विश्वास. लेखनाच्या प्रवासाची वाट एव्हाना मनापासून स्वीकारलेली होती. कविता, कथा आणि त्या इथे तिथे प्रकाशित होत गेल्यानं आपण जे रचत जातो आहोत त्याला काही एक जागा मिळते आहे असं घडत राहिलं. यात आपण जन्माला आलो त्यावेळी दिलं गेलेलं नाव, आडनाव हे असावं एवढंही वाटलं नाही. लिहिणारी मी कुणी संपूर्ण वेगळी, स्वतंत्र, बंधनमुक्त अशी काहीशी भावना त्यावेळी होती.
वा.
आपण लिहिलेलं कुणी बारकाईनं तपासल्यासारखं वाचत नाही, त्यावर काही बोलणं विचारणं नाही, चर्चा टीका दूरच, अशा तऱ्हेची एक मोकळीकच वाट्याला आली. या वाटेवर आपल्या समजुतीप्रमाणे आपले प्रश्न, शोध, आपली समज मांडत राहायची. एवढ्यातच संपूर्णपणे गुंतत गेले.
आहा.
वाचू आनंदे.
तुमच्या या आनंदाला ना कधी वेदनेची नजर लागू नये, म्हणूनच ओमनीजेल याचा डायक्लोफेनॅक फॉर्म्युला खोलवर जातो आणि ओमनीजेल मुळापासून वेदना दूर करतो.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10:30.
वाचू आनंदे.
खरंच किती सुंदर प्रवास आहे, विलोभनीय.
हा आत्मशोधाचा आहे.
खरंय.
नाही?
म्हणजे तिच्या अनुभवांचा, लेखिकेने गोळा केलेल्या संचितांचा एक सुंदर प्रवास आहे इथे.
खरंय.
आणि त्याचं वर्णन फार सुंदर केलेलं आहे त्यांनी. म्हणजे हे सगळं वाचताना किंवा हे सगळं ऐकताना त्यांनी नवनवीन प्रकारसुद्धा हाताळले, म्हणजे फक्त कथासंग्रहावर त्या थांबलेल्या नाही आहेत. आणि जयवंत दळवी जेव्हा त्यांना भेटले तेव्हा त्यांनी अगदी हक्कानी सानियांना सांगितलं की सानिया, फक्त कथा लेखनांवर थांबू नकोस, कादंबरीसुद्धा लिहायला घे.
अरे वा,
आणि किती छान भाग्याची गोष्ट आहे किंवा आनंदाची गोष्ट आहे की सानियांच्या पहिल्या कादंबरीला म्हणजे स्थलांतर या कादंबरीला दळवींच्याच नावाचा पुरस्कार लाभलेला आहे.
अरे हो.
क्या बात है.
किती सुंदर गोष्ट आहे ही. खरोखर हा नवीन ही गोष्ट स्वीकारताना सुद्धा त्यातही उत्तमच काहीतरी करायचं, ही जी धडपड आहे ही खरी त्यांची ओळख पटवून देते.
आणि त्यात एक प्रामाणिकपणा आहे.
हो
म्हणजे प्राजक्ता, तू मागच्या एपिसोडमध्ये जसं म्हणालीस की त्यांचं सगळं खरं आतून आल्यासारखं वाटतं, नाही?
हो, खरं. <laughs> आता रसिक हो, आपल्याला एका विद्युतची ओळख घडवून आणायची आहे. ही विद्युत उच्च शिक्षित आहे, विचारांनी खूप प्रगल्भ आहे, कुटुंबामध्ये असली तरी बरेच तिचे विचार सुद्धा काहीतरी अवकाशाला भिडणारे असेच आहेत. मात्र ती आता नेमकी कसली ओळख आपल्याला पटवून देते ते पाहूया. त्यांच्या ओळख या कथासंग्रहातली एक कथा आहे, ती वाचूया प्राजक्ता.
ओळख या कथासंग्रहातील आपण आपले ही कथा आता मी वाचून दाखवते. पाऊस जसजसा कमी झाला तशी विद्युत बाहेर पडली. हॉस्टेल चांगल्या आणि बहुसंख्य घरच आजूबाजूला आहेत अशा भागात होतं. हॉस्टेल समोरचा रस्ता अर्धवर्तुळाकार होता आणि तिथे समोर पार्क होतं. थोडी हिरवळ, काही झाडं, काही फुलझाडं आणि एका कोपऱ्यात मुलांसाठी खेळायचा झोपाळा, घसरगुंडी वगैरे. पावसामुळे सगळी बाग तरतरून उठलेली आणि ताजी दिसत होती. ओल्या चिखलामुळे मात्र फारसं कुणी येत जात नव्हतं. सगळीकडेच ओला हिरवा ताजेपणा होता. गवत उगवलेलं होतं, झाडांवरती चकचकीत पानं होती, शक्य होतं तिथे फुलं फुलली होती. उजवीकडे वळलं की बसस्टॉप होता आणि तिथून 20 मिनिटाच्या अंतरावरती ऑफिस. विद्युतला वाटलं की आपल्याला कोणी विनाकारण घाबरून असायचं कारणच नाही, पण आपण काम करवून घेऊ शकतो हे सिद्ध व्हायलाच हवं. म्हणून सुरुवातीला आपलं खरं मेटल दाखवून मग थोडा अनौपचारिक मोकळेपणा दाखवला तरी चालेल. विद्युतनं येता जाता किंवा ऑफिसमध्येही काम करताना वेळ मिळेल तेव्हा विचार केला की आपण नक्की काय करतो किंवा आपल्याला करायचं तरी काय आहे. आयुष्याबद्दलचा एकंदर खूप आशावाद तिच्या मनात होता. कॉलेजमधले सुरेख दिवस, मित्रमैत्रिणींचा ताफा, अमेरिकेतले सोनेरी दिवस, झटून केलेला अभ्यास आणि कित्येक घडवलेली नाती मनात ताजी होती. ती स्वतःशीच म्हणाली, निदान इथे थोडा अनुभव घेऊन हवं तर परत जाता येईल. मग आईबाबांच्या समाधानासाठी तिथेच दुसरी नोकरी बघता येईल. पण ते तितके निर्वेद राहू देणार नाहीत. म्हणतील, आता वेळ झाली, लग्न कर.
कुणी पाहिलायस का चांगलासा मुलगा इतक्या तुझ्या मित्रमंडळीतून, की आम्ही पाहू एखादं चांगलंसं स्थळ जिथे तू सुखात राहशील. मग ते सगळं अडचणीचं गैरसोयीचं वाटायला लागेल. आयुष्य जगायचं तर ते स्वतःला हवं तसं घडवत मुद्दाम, त्यात काही आकार घडवणं शक्य नाही, किंवा केवळ ते म्हणतात म्हणून अमुकच एक करणं तेही शक्य नाही. जेवून वर आल्यानंतर विद्युतनं दिवा लावला आणि तिला ट्यूबची आठवण झाली. ती नेहमी दिवा लावतानाच होत असे, एरवी नाही, म्हणून ती हळहळली. पद्मा तिच्या कॉटवर तिची आवडती पोज घेऊन कुशीवर भिंतीकडे चेहरा अशी पडली होती. तू आलीस होय? विद्युत म्हणाली. दिवाही नव्हता. आणि जेवायला नाही गेलीस का? नाही गेले. प्रकृती ठीक दिसत नाही. नाही. सगळं संभाषण भिंतीकडे तोंड करूनच घडलं. ती वळली तेव्हा रडल्यासारखी दिसत होती. विद्युतला चटकन कळे ना की तपशील विचारावेत की नाही. पद्माशी तसं अजून औपचारिकच नातं होतं. 2 वर्ष परदेशीही दुसऱ्याचा आब राखून काढली होती. काही हवंय का औषध वगैरे? झोपेच्या गोळ्या आहेत का तुझ्याकडे? झोपेच्या? नाही का? तुला झोप येत नाहीये का? पद्मा तशाही स्थितीत किंचित हसली. मग म्हणाली, नाही, त्यासाठी नाही. वाटतं की मरून जावं, म्हणजे सगळ्यातून सुटका होईल. तरीही विद्युतचा निर्णय होईना. काय आहेत अडचणी? बोलावंसं वाटत असेल तर. तू एक तशी माझ्यासारखीच, स्वतःचं इतरांना ठाऊक, पण स्वतःला कोणाचं नाही. इथल्या कुठल्याही मुलीला विचार माझी हकीकत, सांगतील. रडगाणी. आईबापांना लग्न करून दिलं, सगळा हिशोब चुकता केला नाही म्हणून सासरी छळ झाला. नवरा दारुडा निघाला, मारहाण झाली, पण नाक वर करून सहन होत नाही अशी तक्रार केली. आईबाप पुन्हा पदरात घ्यायला नाही म्हणाले. हट्टानं किंवा हुशारीनं BEdच्या नावाखाली इथं पळून आले. टिच्चून एकटी अभ्यास करत पुढे स्वतःच्या पायावर उभं राहायचं असं म्हणत राहिले. पण तिकडच्यांनी नाव टाकलं असलं तरी नवरा येतो अधूनमधून छळायला हक्कानं. विद्युतनं विचारलं, इथे येतो? मग नवराच तो. बाई काही म्हणत नाहीत, उलट म्हणतात की शेवटी नवराच, त्याचा हक्कच आहे. परत जाशील ती त्याच्याचकडे जाशील. थेट इथे येतो. तिनं कॉटवरती हात आपटत सांगितलं. आणि काय करतो हे तुला सांगायला नको. विद्युत म्हणाली, पण इकडे एकटीनं राहून शिकणारी तू. मग सगळ्याच गोष्टी काही एकदम शक्य होत नाहीत. लग्न करून दिलं तेव्हा सुद्धा तणतणून पाहिलं की मला अमुक करायचंय, तमुक करायचंय. पण आईबाप असतात ना, ते तोंड बंद करू शकतात नाही. आता इथे आणि तुझा खर्च बाई करतात. राहणं, जेवण, खाण सगळं फुकटात. कणव येऊन मदत म्हणून त्यांनीच मला इथे येऊन दिलं, ॲडमिशन घेतली. पण त्यांचे विचार निराळे आहेत, असू शकतात.
विद्युतला पद्माचा मलूल चेहरा, रागवलेले डोळे दिसले. तिच्यासारखीचे प्रश्न आपल्याहून निराळे असतात. तिच्या मनात आलं की आपल्याला मुळात आईबाप चांगले लाभले, ते अशी सक्ती वगैरे करून लग्न लावूच शकणार नाहीत आणि मग काही अडचणी आल्या तरी परत घेतीलच, समजून घेतील आणि सासर नवऱ्याचा छळ आपणही सोसणार नाही. पद्मा म्हणाली, हे एक वर्ष संपलं की खूप निभावलं, मग नोकरी पाहीन. हातात चार पैसे आले की निभावलं. आणि मग काय, परत जाशील? छे, निदान तोंडावरती दार बंद करू शकेन. इथे बाईंचं राज्य, त्या जेऊ घालतात म्हणून त्यांचं त्यांचं ऐकावं लागतं. हां, पण तशा चांगल्या आहेत त्या, खूप मदत करतात, अनेकींना केली आहे. तुला कशा वाटल्या काय माहिती, मला फारसा अनुभवच नाही आलाय. विद्युत पुस्तक हातात घेऊन बसली. पद्मानं तिचं काही सांगितलं म्हणजे आपणही तिच्याशी मोकळं बोलायला लागेल का? हां, म्हणजे तशी सक्ती तर नाही आहे. कधी वाटलंच तर, पण तसं कधी वाटणंही कठीण आहे. आत्तापर्यंत स्वतःच्या मनातलं घडाघडा बोलून मोकळं व्हावं असा प्रसंगच आला नाहीये, किंवा ती वेळ, तशी व्यक्तीही कदाचित भेटली नाहीये, किंवा मग स्वभावच आपला असा असेल की, किंवा तसं काही बोलण्याजोगं घडलंच नसेल. हां, तीच शक्यता जास्त. आणि समजा पद्मानं तशी अपेक्षा केलीच तरी सगळं साधं, विना गुंतागुंतीचं आणि निरर्थक असेल.
वाचू आनंदे.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
वाचू आनंदे.
किती काळजी वाटते या पात्रांची आपल्याला, नाही?
खरंय.
खरंय ग.
आणि किती प्रश्न आपल्या समोर ठेवून जातात ती पात्र खरोखर. म्हणजे एकच मुलगी किंवा एकच स्त्री, पण तिच्या कितीतरी म्हणजे भावनांचे कितीतरी अँगल्स त्यांनी असे आपल्या लेखणीच्या कॅमेऱ्यातनं टिपलेले आहेत.
खरंय.
अक्षरशः ती उभी राहतात पात्र.
आणि ह्या कथेचा मला असं वाटतं एंड पण असा ऑड संपलाय काहीतरी, म्हणजे तिचं आयुष्य सगळं असं साधं आहे, विना गुंता.
फार सुंदर. पूर्णविराम देतच नाहीयेत त्या कथेमध्ये त्या.
हां, असं चालू राहतंय काहीतरी.
<laughs> आणि मग तुमच्यावर सोडतात. अर्थात काही लेखक असेच असतात किंवा त्यांचं वैशिष्ट्यच असं असतं की पुढचा विचार किंवा नाटकाचा कसा शेवट हा प्रेक्षकांनी कधी कधी ठरवायचा असतो, तसं वाचकांनी सुद्धा कधी कधी कथेचा शेवट ठरवायचा असतो. खरंच किती छान आहे. म्हणजे आपण कथेतला काहीच भाग वाचलेला आहे, पण तरीसुद्धा ती खुणावते की पुढे काय आहे, पुढे काय आहे, अशी उत्सुकता निर्माण करते. असं अप्रतिम लेखन आहे सानियांचं. आणि साधारण याच धर्तीवर केलेल्या काही कविता पद्मा गोळे यांनी अप्रतिम कविता केलेल्या आहेत. म्हणजे एक बाई आणि त्या बाईचं भावविश्व किंवा ती काय विचार करते, ती कशी असते, ती नेहमी कशामध्ये मग्न असते, अशा कितीतरी छटा त्यांनी आपल्या कवितांमधनं रंगवलेल्या आहेत. तर फार सुंदर शब्द त्या नेहमी वापरलेले आहेत. फार सुंदर शब्दांचा प्रयोग त्यांनी त्यांच्या कवितेमध्ये केलेला आहे. सोनालीताई, पद्मा गोळे यांची कविता तुझ्याजवळ आत्ता आहे, कोणती आहे ती?
या कवितेचं नाव आहे चाफ्याच्या झाडा.
वा.
आणि ही कविता मी पहिल्यांदा ऐकली होती पुण्याच्या लेखिका, विचारवंत, समीक्षक आणि विदुषी मनीषा दीक्षित यांच्याकडून.
बरं.
त्यांनी एक कवितांचा कार्यक्रम केला होता आणि मनीषाताईंनी ही कविता वाचली होती आणि तेव्हा मी हरखून गेले होते ही कविता ऐकली तेव्हा.
हां. हां. बरं.
सुरू करते. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, का बरं आलास आज माझ्या स्वप्नात? तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं? दुःख नाही मानायचं आता मनात. एवढं वाचूनच मला भरून येतं. फुलांचा पांढरा, पानांचा हिरवा, रंग तुझा रंगतोय माझ्या मनात.
हां, हां.
फुलांचा पांढरा, पानांचा हिरवा, रंग तुझा रंगतोय माझ्या मनात. केसात राखडी पण पायात फुगडी, मी वेडी भाबडी तुझ्या मनात.
वा.
चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, नको ना रे पाणी डोळ्यात आणू. ओळखीच्या सुरात, ओळखीच्या तालात, हादग्याची गाणी नको म्हणू. हादगा म्हणजे भोंडला.
हो.
तुझ्या चाळ्यात एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात खेळलोय ना, जसे काही घोड्यावर तुझ्याच फांद्यांवर बसून आभाळात हिंडलोय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, पानात मनात खुपतंय ना, काहीतरी चुकतंय, कुठेतरी दुखतंय, तुलाही कळतंय, कळतंय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, हसून सजवायचं ठरलंय ना. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, हसून सजवायचं ठरलंय ना. कुठं नाही बोलायचं, कुठं नाही बोलायचं, मनातच ठेवायचं. फुलांनी ओंजळ भरलीये ना, फुलांनी ओंजळ भरलीये ना.
आहा,
अंगावर काटा येतो.
खरोखर अप्रतिम,
फार सुंदर कविता आहे.
हिंदीमध्ये एक शब्द आहे सादगी, तर ती सादगी किंवा तो साधे इतकं म्हणजे इतकं ते सुंदर वर्णन आहे ना त्याच्यामध्ये, ते कविताही भावते मनाला. आणि त्या श्रेष्ठ कवयित्रीच होत्या, त्याच्यामुळे त्यांच्या प्रत्येक कविता किंवा त्यांचं लेखन हे असं हृदयाला भिडणारं असंच होतं. पद्माताईंची अजून एक कविता प्राजक्ता तुझ्याकडे आहे, कोणती आहे ती कविता?
लेणी.
आहा.
समोर धुकं पांघरून कोवळं ऊन खात बसलेला हा लोहगड, समोर धुकं पांघरून कोवळं ऊन खात बसलेला हा लोहगड रोज पाहतो माझ्याकडे रोखून आणि नजरेनंच विचारतो, विसरलीस? आपणच उत्तर देतो, हो विसरणारच. मी पुटपुटते, दगड, शुद्ध दगड. असं सगळं विसरता येत असतं तर तुझी ही भाषा मला कळली असती का? असं सगळं विसरता येत असतं तर तुझी ही भाषा मला कळली असती का? अन हे भोळं मन भळभळलं असतं का असं वेळी अवेळी? तुझ्या शेजारीच लेणी आहेत की, तुझ्या शेजारीच लेणी आहेत की. मग तुला कसं कळत नाही वेड्या की माणसाच्याही मनात काही काही सुंदर लेणी असतात म्हणून?
अरे वा,
काय सुंदर आहे,
खूप गोड आहे ही कविता.
आता या त्यांच्या दोन्ही कवितांमधनं म्हणजे खरं तर निसर्गाचा आधार घेतलाय त्यांनी, हां, पण सांगायचंय मनातलं आणि त्यासाठी कधी कधी मानवी भावना व्यक्त करताना निसर्गाचा आधार किंवा निसर्गसुद्धा आपल्या या भावनांना कशी साथ देत असतो त्याचा प्रत्यय आपल्याला त्यांच्या कवितांमधनं येतो. तर पद्माताईंच्या या अप्रतिम कविता तुम्ही दोघींनीही सादर केलेल्या आहेत. त्याचबरोबर आज आपण सानियांचं लेखनसुद्धा त्याचंसुद्धा वाचन केलेलं आहे आणि त्यांच्या बऱ्याच कथांचं वाचन अजून बाकी आहे. काही कथा तुम्ही स्वतः घरी पुस्तकं आणून वाचणार आहातच, काही कथा आम्ही पुढच्या भागात वाचणार आहोत. तुर्तास मात्र इथेच थांबायचं आहे. तुम्ही दोघींनी इतकी अप्रतिम साथ दिलीत त्याबद्दल आपले आभार.
Thank you Dhanashree.
Thank you.